आम्ही चिनावलचा राहणार आहे. माझं नाव धनराज उचित भालेराव आहे. हे लोक मला लई त्रास दे राहिले. मी तरी नाही तरी तर 50 वर्षापासून राहतो आहे आणि ह्या लोकांनी मला पुरा परेशान करी टाकला दादा. मी कुकडे जाऊ आता? धमक्या भरताय, रात्रात भर झोप येत नाही आहे मला.
कशाबद्दल धमक्या भरताय?
अरे घराबद्दलच. आता अरे त्या जागेवर मी कमस कम नाही तरी तर 50 वर्ष झाले दादा.
कधीपासून राहता तुम्ही त्या जागेवर? 50 वर्षापर्यंत तुम्हाला कोणी आतापर्यंत
कोणाचीच तकलीफ नाही झाली, आतापासूनच हे तकलीफ होते आहे 2 वर्षापासून.
2 वर्षापासून जास्त तुम्हाला त्रास होतोय का?
जास्त तर अरे त्रास म्हणजे लोक घर लोक येत आहे दादा मारायला.
काय म्हणतात ते लोक?
ते म्हणताय जागा याची आहे, ग्रामपंचायतची ओपन प्लेस जागा आहे, अमुक आहे ढमुक आहे. आणि काही एक लोकांच्या जागा अशा आहे दादा, त्याच्या नावावर बी नाही आहे आणि त्याला काही बोलता नाही येते. आणि माझ घराच्या नांदी लागले आहे, बिना काय केलं आहे त्याचं कोणाला माहिती.
मग काय मागणी आहे? ते जागा तुमच्या नावावर झाली पाहिजे.
हा दादा, ते व्हायलाच पाहिजे ना, आता इतक्या वर्ष झाले मी राहतोय.
बरं, सांगा कशाबद्दल उपोषणाला बसले तुम्ही?
आम्ही या घराबद्दल दादा, हे घर आमच्या नावावर झालं पाहिजे. आम्ही कैचेच राहतो आहे इथे, पण हे लोक गैरा त्रास देत आहे. लहान लहान होतो तर इथे तिकडेच राहतो आहे.
ते कधीपासून राहता तुम्ही? कमी
कधीच 50 वर्ष झाले.
बरं, मग 50 वर्षापासून तुम्ही राहत आहेत. 50 वर्षामध्ये कोणी आलं होतं का तुम्हाला घर खाली, जागा खाली करून द्या?
नाही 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 नाही, कोणीच नाही आलं. आता हे दुसरे लोक धमक्या देत आहे आम्हाला, मारायला येतात, ते करतात असे करे.
कोणते लोक आहे, काय त्यांचं काही नावं सांगू शकता तुम्ही असं?
नाही, इथल्या लोक आम्ही कसे काय नाव सांगू शकता
म्हणजे काय म्हणतात ते लोक तुम्हाला?
की जागा खाली कराय. आम्ही कुठे राहा आता? इथल्या वर्ष झाले तरी राहत आहे ना, आता कुठे राहते ना मग.